राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. रणे कृष्ण बिभस्तु संवादभूतो ऋगीतार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै कृती निर्मितायेन च प्राकृतोक्त्यां समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्तिर्भगवान् हर सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्य ब्रह्मचित्कळा. प्रस्तुत प्राप्त समय प्राप्त प्रसंगी चालू असणारा हा अखंड नामयज्ञ सोहळा आणि या नामयज्ञ सोहळ्यातील दुसऱ्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा ही माझ्या वाट्याला आला, ही माझं महत्भाग्य आणि परमभाग्य मी समजतो. आज माझ्यासमोर संप्रदायातली हजारो मंडळी माझ्यासमोर आहे, संप्रदायातली एक व्यासंग असणारी मंडळी माझ्यासमोर आहे. त्यांच्या समोर बोलायचं म्हणजे थोडं आज धाडस करून बोललं पाहिजे. आज या गावातल्या सप्ताहामध्ये माझं पहिलंच प्रवचन, आजपर्यंत पकवाजाची सेवा केली पण प्रवचन पहिलंच, आणि सगळे आपलीच लोक असल्यामुळे काय मला चिंता नाही, तुमच्या समोरच लहानाचं मोठा झालेलं आहे. आज सेवेकरता जो श्लोक निवडलेला आहे तो भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायातील चौदा क्रमांकाचा श्लोक आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या चार वेदांमध्ये जे काही ज्ञान सांगितलेलं आहे त्या ज्ञानाचा संपूर्ण सार हा सव्वा लक्ष श्लोक असणाऱ्या महाभारत या ग्रंथामध्ये आहे. आणि महाभारताच्या सव्वा लक्ष श्लोकांमध्ये जे काही ज्ञान सांगितलेलं आहे भगवंतांनी, त्याचा संपूर्ण सार हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमध्ये आहे. आणि याच्याही पुढे असं की भगवद्गीतेच्या सातशे श्लोकांमध्ये जे काही ज्ञान सांगितलेलं आहे त्या ज्ञानाचा संपूर्ण सार हा एकट्या नवव्या अध्यायात आहे. एवढा नववा अध्याय गीतेतला महत्वाचा आहे. नववा अध्याय हा मध्य आहे गीतेचा. तर अशा या नवव्या अध्यायातील चौदावा क्रमांकाचा श्लोक मी आज सेवेकरता निवडलेला आहे की सततं कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रताः नमसन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. या श्लोकाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे अर्जुनाचे निमित्त करून, अर्जुन हा फक्त निमित्त मात्र आहे, पण या विश्वामध्ये अखिल या जगतामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्य जीवराशीला भगवंत उद्धाराचा मार्ग सांगतात की मनुष्याने जर भगवंताचं नामस्मरण केलं, नामचिंतन केलं, तर त्या जीवाचे मागील अनंत जन्मातील पापात्मक कर्म जे आहेत ते सर्व नष्ट होतात आणि पाप कर्म नष्ट झाल्यामुळे तो जीव शुद्ध होतो. आणि मग अशा शुद्ध झालेल्या जीवात्म्याकडून ज्या वेळेस भगवंताचं नामचिंतन घडेल, भजन होईल, त्यावेळी साहजिकच त्या जीवाचा उद्धार होतो. यासाठी मात्र त्या जीवाने सतत अनन्य भक्तिभावाने श्रद्धा व निष्ठापूर्वक भगवंताची उपासना केली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा कोणाबद्दल राग, द्वेष, मत्सर किंवा अपेक्षा व वासना रहित भगवंताची भक्ती आपण केली पाहिजे. आणि अशा प्रकारे नित्य उपासना करणाऱ्या भक्तांचा मी निश्चिंत उद्धार करतो असं वचन भगवंतांनी दिलेलं आहे. या श्लोकावरती भाष्य करत असताना संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय म्हणतात, तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामचे नाही पापाचे ऐसे केले. की मा माऊलींचं म्हणणं असं आहे की भगवंताचं नाव हे, भगवंताच्या नामाची शक्ती ही आगाध आहे. नाम हे तारक आहे. आप आपलं जे हे संसाररूपी भवसागर आहे यातून आपल्याला तारून नेतं नामस्मरण. येथे एकच लीला तळले जे सर्व भावे मज भजले, त्या एवीच धडी सरले माया जळ. भगवंताच्या नामस्मरणानं आपण या भवसागरातून माया मायाजाळातून तळून जातो.
नामस्मरणामुळे आपल्यातील षडविकार नष्ट होतात. नामस्मरणातून आपला आपलं मन शुद्ध होतं, प्रसन्न राहतं. नामस्मरणानं आपल्या जीवनामध्ये एक आनंद प्राप्त होतो, आपलं जीवन आनंदमय होतं. आणि भगवंताचं नाव हे खूप व्यापक आहे बरं का, खूप व्यापक आहे. एकदा भगवान श्री ज्ञानोबारायांनी आपल्या गुरूंना म्हणजे निवृत्तीनाथांना विचारलं की भगवंताचं नाव किती मोठं आहे, किती व्यापक आहे. त्यावेळेस निवृत्तीनाथांनी सांगितलं की भगवंताचं नाव हे आकाशापेक्षा मोठं आहे. ज्ञानदेवा पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. इतकं नाव मोठं आहे, व्यापक आहे, नाम पवित्र आहे, नाम सत्य आहे, नित्य आहे, आनंदवाचक आहे, त्रिकालाबाधित आहे. नाम अनादि आहे, आजचं नाही नाम अनादि आहे. ज्या वेळेस ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली, ब्रह्मदेवाचा जन्म झाला, ज्ञानोबाराय म्हणतात त्याला काडीची अक्कल नव्हती. आपल्या भाषेत कशाचंही ज्ञान नव्हतं ब्रह्मदेवाला. पण सृष्टीची या उपक्रमा पूर्वी गा विवत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. ब्रह्मदेव एकटा होता, त्याला कशाचंही ज्ञान नव्हतं. मग त्यांना भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात केली ब्रह्मदेवाने. तो कोणालाही देवाला सुद्धा ओळखत नव्हता. मग ईश्वरा ते नोळखे ना सृष्टीही करू शके. सृष्टी करण्याची बुद्धी त्याच्याजवळ नव्हती, पण त्याने नामस्मरण करायला चालू केलं, सुरुवात केली. तो थोर केला एके नामे जे, त्याला मग सृष्टी निर्माण करायची बुद्धी निर्माण झाली, ज्ञान प्राप्त झालं. कोणाला? ब्रह्मदेवाला. म्हणजे ब्रह्मदेवाला सुद्धा भगवंताचं नाव घ्यावं लागलं. इतकं नाव अनादि आहे, अनंत आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भगवंताच्या नामस्मरणामुळे सर्वसामान्य जीवाचा उद्धार होतो. असं नाही की साधू संतांनीच नाव घेतलं किंवा सत्पुरुषांनीच साधकांनीच नाव घेतलं तर त्यांचा उद्धार होतो, आपला होत नाही, असं मुळीच नाही. कोणीही घ्या, नामे तारिले अपार महापापी दुराचार. कितीही पापी असू द्या, दुराचारी असू द्या, उंच असू द्या, नीच असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, कोणीही असू द्या, भगवंताच्या नामस्मरणामुळे त्याचा उद्धार होतोच. तो आधी जरी दुराचारी तरी सर्वोत्तमची अवधारी. तो आधी किती जरी दुराचारी असला, पापी असला तरी नामस्मरणानं तो पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. इतकं नामाचं सामर्थ्य भगवंताने सांगितलं, ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. आपल्याला एक सर्वांना उदाहरण ज्ञात आहे, माहिती आहे, वाल्ह्या कोळीचं. आपण ज्यांना वाल्मिकी ऋषी म्हणतो ते वाल्ह्या कोळी महापापी होते. पाप म्हणलं की वाल्ह्या कोळ्याचं नाव समोर येतं, इतकं तो महापापी होता, ब्रह्महत्यारा होता.
आता जे आपले कीर्तनकार सांगतात त्यांना सात रांजण भरले होते, ती मूळ रामायणमध्ये मूळ रामायणमध्ये नाही बरं का ते महाराज. सात रांजण भरले होते किंवा त्याने इतके ब्राह्मण मारले होते, रामायणात नाही असं आपले सांगतात कीर्तनकार, पण ते मूळ रामायणामध्ये त्याचा उल्लेख नाही आहे. पण तो ब्रह्म हत्यारा होता एवढं मात्र नक्की, पापी होता. पण त्या वाल्या कोळ्याला एका संतांची भेट झाली, संतांचा सहवास त्याला लाभला. ते संत म्हणजे नारद मुनी. आणि त्या नारद मुनींनी असा उल्लेख आहे की बारा मिनिटाचा उपदेश त्या वाल्या कोळ्याला केला. किती? बारा मिनिटाचा. आणि त्या बारा मिनिटाच्या उपदेशानं त्या वाल्या कोळ्याचं इतकं परिवर्तन झालं, इतकं परिवर्तन झालं की त्यानं ते नामस्मरण करायला सुरुवात केली. नारदाने त्याला राम राम हा शब्द दिला, राम ह्या नामाचा जप कर म्हणून, पण त्याला राम म्हणता येईना. त्यानं आयुष्यभर सगळ्यांना मारत होता, त्याला मरा हा शब्द उच्चारता आला. पण नारदाने सांगितले की मरा म्हण, पण म्हण, कारण मरा तीन वेळा म्हटल्यानंतर एकदा राम हा शब्द तयार होतो, उच्चारला जातो. मग त्यानं आपल्याला माहित आहे की त्यानं नामस्मरण करायला चालू केलं, अंगावरती वाळू तयार होत त्यानं नामस्मरण केलं. आणि त्या नामस्मरणात त्या वाल्याला इतकं सामर्थ्य प्राप्त झालं, इतकं सामर्थ्य प्राप्त झालं की त्या वाल्यानं जसं लिहिलं तसं जगाच्या मालकाला सातव्या अवतारामध्ये वागावं लागलं. प्रभू रामचंद्रांना जसं वाल्यान लिहिलं, वाल्या कोळीने जसं रामायण लिहिलं तसं प्रभू रामांना वागावं लागलं. केले रामायण रामा आधी. मग इतकं सामर्थ्य त्या वाल्याचं कशानं वाढलं? तर फक्त त्या वाल्यानं त्याच्या आयुष्यामध्ये परमार्थ परमार्थ करण्याकरता कोणती उठाठेव केली नाही, त्यानं फक्त नामस्मरण केलं. आणि त्यानं जसं लिहिलं तसं भगवंताला वागावं लागलं. त्याच्यामध्ये ऱ्हस्व दीर्घ इतकी चूक भगवंताला करता आली नाही. इतकं सामर्थ्य त्या वाल्याला प्राप्त झालं ते फक्त नामस्मरणामुळे. आणि याच वाल्या कोळ्याच्या अजून एका अधिकाराची स्पष्टोक्ती करतो आणि पुढे जातो की ज्यावेळेस राम प्रभू वनवासाला निघाले, जात असताना त्यांच्याबरोबर कोण कोण निघालं माहिती आहे आपल्याला? कोण कोण निघालं? लक्ष्मणजी निघाले. अजून कोण निघालं? सीताई साहेब निघाले. अजून कोण निघालं? तिसरं नाव आपल्याला माहिती नाही, उर्मिला, लक्ष्मणजींची पत्नी उर्मिला. की ज्या वेळेस भगवान श्री रामचंद्र वनवासाला निघाले, जात असताना ते आपल्या सीताई साहेबांचा निरोप घेण्याकरता त्यांच्या महालाकडे गेले. त्यावेळी सीताई साहेबांनी सांगितलं की प्रभू निरोप माझा कसला घेता, जेथे राम तेथे सीता, मीही तुमच्या बरोबर येणार. मग त्यावेळेस सीताई साहेब सुद्धा प्रभू रामांच्या बरोबर वनवासाला निघाल्या. मग त्यानंतर रामप्रभू लक्ष्मणजींचा निरोप घेण्याकरता गेले त्यांच्या महालामध्ये. त्यावेळेस लक्ष्मणजी म्हणाले की दादा हा काय निरोप घ्यायचा विषय आहे का?
संपूर्ण जगाला माहिती आहे, जेथे राम तेथे लक्ष्मण. मी तुमच्या बरोबर येणार. राम लक्ष्मण सुद्धा वनवासाला निघाले, पण यांच्या पाठोपाठ उर्मिला सुद्धा निघाली की मी इथं एकटी जाऊन काय करू, मीही तुमच्या बरोबर येते. मग लक्ष्मणजींनी प्रभू रामांना विचारलं की उर्मिला सुद्धा आपल्या बरोबर येतो म्हणते, तिला आपल्यासोबत घेऊ का? त्यावेळेस प्रभू रामांनी सरळ सांगितलं नको. कारण प्रभू रामचंद्र म्हणाले की माझ्या जन्माच्या अगोदर एका पठ्ठ्यानं रामायण लिहून ठेवलंय, त्या रामायणामध्ये आधी मला वाचू दे, बघू दे की उर्मिलेला वनवास आहे का, मग मी सांगतो तिनं आपल्याबरोबर यायचं की नाही. मग ज्याचं रामायण वाचून प्रभू रामाने ठरवावं की इथून पुढे आपल्याला कसं वागलं पाहिजे, वनवासाला कोणाला नेलं पाहिजे, हे ज्याचं रामायण वाचून भगवंताने ठरवावं, त्या रामायण लिहिणाऱ्याचा इतका मोठा अधिकार कशाने वाढला असेल तर फक्त आणि फक्त नामस्मरणामुळे. इतकं नामस्मरणाची ताकद आहे. ज्या वेळेस हनुमंतराय हनुमंतरायांनी लंका जाळली आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस ते लंकेमध्ये गेले पहिल्यांदा सीतेचा शोध घेण्याकरता अशोक वाटिकेमध्ये गेले, आपल्या सर्वांना माहिती आहे. गेल्यानंतर त्या ठिकाणी हनुमंतरायांना पकडण्यात आलं, रावणानं पकडलं, आपल्या समोर उभा केलं, त्याला बेड्या घातल्या आणि त्यांची जी शेपूट आहे ती जाळून दिली हनुमंतरायांची. त्यानंतर हनुमंतराय तिथून उडाले आणि त्यांनी संपूर्ण लंका पेटवली. पण त्यावेळेस संपूर्ण लंका पेटली, पण एका व्यक्तीचं घर पेटलं नाही. कोण? तर रावणाचा भाऊ बिभीषण. त्याच्या घराला आग लागली होती, पण लागलेली आग विझली. तुका म्हणे अग्नी झाला से शीतळ, कशामुळं? प्रतापे सबळ नामाची या. कारण बिभीषण हा प्रभू रामांचं नामस्मरण करत होता, त्याच्या घराला आग लागलेली विझली. एवढं नामाचं सामर्थ्य आहे, एवढं नामान आपल्या घर म्हणजे आपण जिथं राहतो एवढं वातावरण पवित्र होतं. नुसता व्यक्ती पवित्र होत नाही, तर जिथं तुम्ही बसून नामस्मरण करताय ते पूर्ण वातावरण पवित्र होतं. एवढी नामाची ताकद आहे, एवढं सामर्थ्य आहे. ज्या ज्ञानोबरायाने सुद्धा हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे. हरिपाठ जर आपण वाचला तर आपल्याला हरिपाठ म्हणजे आपल्या खिशातला वाटतो, खिशात होती नाही आपण हरिपाठ. हरिपाठाची किंमत नाही आहे माऊली आपल्याला. पण ज्ञानेश्वरी सोपे आहे, पण हरिपाठ खूप अवघड आहे. कारण हरिपाठ हा महाराज सूत्र ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरी हा विस्तार आहे. पण हरिपाठ जो आहे तो आपण वेगवेगळ्या चाली लावून नाचतो, आपल्याला सोपा वाटतो. पण हरिपाठाचा जर अर्थ बघायला गेला तर एका शब्दाचा अर्थ माऊली आपल्याला लागत नाही. एवढा हरिपाठ करा. हरिपाठ हा सूत्र ग्रंथ आहे.
जसं कॉलेजची मुलं नोट्स लिहितात, टिपण काढतात, तसं माऊलींचं टिप्पण म्हणजे हरिपाठ आहे, सूत्रग्रंथ आहे. गणित सोडवण्याकरता सूत्रांची गरज असते, सूत्रपाठ पाहिजे. तसं ज्ञानेश्वरी कळण्याकरता हरिपाठ कळाला पाहिजे, हरिपाठ पाठ पाहिजे, सूत्र कळालं पाहिजे. इतका हरिपाठ अवघड आहे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. हरिपाठाचा पहिलाच अभंग कोणता आहे? देवाची द्वारी उभा क्षणभरी, हा पहिलाच अभंग आहे. आपले की म्हणजे आपण प्रवचनकार कीर्तनकार आपल्याला काय सांगतात की देवाच्या द्वारामध्ये तुम्ही उभं राहा, तुम्हाला चारी मुक्ती मिळतील, असा अर्थ होत नाही त्याचा. जर त्याचा नीट अर्थ आपण जर ते नीट वाचलं की तेने मुक्ती चारी साधी येल्या, ज्ञानोबाराय त्यांचा भूतकाळ सांगतायत, साधी येल्या मी साध्य केल्या, मी देवाच्या द्वारामध्ये उभं राहिलो आणि मी चार मुक्ती साध्य केल्या. मग ज्ञानोबारायांना आपण जर विचारलं की तुम्ही कोणत्या देवाच्या द्वारात उभं राहिला होता, त्यावेळेस त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात, पुढच्या चरणात म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. की देवाचं द्वार म्हणजे हरीचं मुख, नामस्मरण हेच देवाचं द्वार आहे. त्या द्वारात जर आपण राहिलो तर आपल्याला चार मुक्ती मिळतील, असा अर्थ होतो त्याचा. आणि त्याच अभंगाचा शेवटचं चरण काय महाराज? ज्ञानदेवा खून, ज्ञानदेवा म्हणे व्यासांची या खुना, द्वारकेचा राणा. काय सांगितलं ज्ञानोबारायांनी? खून सांगितली. कोणाची? व्यासांची. काय? द्वारकेचा राणा. आता कृष्ण कोणता राजा आहे? द्वारकेचा राजा आहे. मग त्याला काय कमी होतं का द्वारकेमध्ये? लक्ष्मी आहे. जिथं माणूस मनुष्य लक्ष्मीच्या पाठीमागे लागतो संसारामध्ये, ती लक्ष्मी त्याची सेवा करायला द्वारकेमध्ये आहे. गरुड आहे, धन आहे, संपत्ती आहे. मग असा कृष्ण परमात्मा हे सगळं संपत्ती सोडून कुणाच्या घरात आहे? पांडवांच्या घरात. बरं, पांडवाला घर होतं का? पांडव कुठे होते? वनवासात. मग ज्याला घर नाही त्याच्या घरात कोण आहे? द्वारकेचा राजा आहे. याचा अर्थ काय? नामस्मरण श्रेष्ठ आहे, नामस्मरण पवित्र आहे, भजन श्रेष्ठ आहे. इथं काय सांगितलं? ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुना, खून सांगितली बघायला आपल्याला. मग व्यासांची खून काय? द्वारकेचा राणा खून कळाली पाहिजे. काय काय लोकांना सगळं विस्तारपूर्वक सांगावं लागतं महाराज. असे एक एक वर्ग, असा एक एक वर्ग आहे की ज्याला दरवर्षी महाभारत रामायण ऐकल्याशिवाय चेनच पडत नाही. एका रावणाने एक सीता किती किती वेळा पळवली हे ऐकल्याशिवाय मन समाधान होत नाही. हा वर्ग वेगळा आणि खून समजणारा वेगवेगळा वर्ग वेगळा, सांकेतिक भाषा समजणारा वर्ग वेगळा. कळते मी काय म्हणतोय? सांकेतिक भाषा समजली पाहिजे. हरिपाठ हा सांकेतिक भाषा आहे.
मग व्यासांची खूण काय? खूण ह्या शब्द कळायला पाहिजे. आता सांकेतिक भाषा काय हे तुम्हाला सांगतो की सांकेतिक भाषा म्हणजे काय असते. महाभारतामध्ये विदुर हा महाभारताचा पंतप्रधान होता. कोण होता? पंतप्रधान होता. पण त्याच्यावरती दुर्योधनाचा संशय होता. का तर पांडवांना मार जाळून मारण्याकरता त्या दुर्योधनानं लाक्षागृह उभा केलं होतं. लाक्षागृह लाक्षागृह म्हणजे जुन्या बायकाचे लाखाचे हे घालायचे पाटल्या, लाखाच्या लाख, त्या लाखापासून घर तयार केलं होतं, कारण लवकर पेटावं म्हणून. आणि हे कोणाला माहिती होतं? विदुराला माहिती होतं. मग विदुर हा पांडवांचा चाहता होता. मग विदुर त्या पांडवांना काहीतरी आपलं सांगायला नको म्हणून दुर्योधनानं आपल्या खास मर्जीतला शिष्य एक माणूस त्या विदुराजवळ दुर्योधनानं ठेवला होता. हॅलो, की विदुरानं त्या पांडवांना यातलं काही सांगायला नको याच्याकरता त्या दुर्योधनानं आपल्या खास मर्जीतला शिष्य त्या विदुराच्या ह्याच्यावर वचक ठेवण्याकरता ठेवला होता. आणि ज्या वेळेस पांडवांची आणि विदुराची भेट होते, सांकेतिक भाषा काय असते हे सांगतोय तुम्हाला. ज्या वेळेस पांडवांची आणि विदुराची भेट होते, असे पांडव समोर उभे आहेत, विदुर उभा आहे, साईडला दुर्योधनाचा माणूस उभा आहे आणि विदुर हा त्या पांडवांना सांकेतिक भाषेत सांगतोय, सांकेतिक भाषेत की तुम्ही जिथं राहायला जाताय ते लाक्षागृह आहे आणि कशासाठी उभं केले तर तुम्हाला तिथं जाळून मारण्याकरता ते निर्माण केलेलं आहे. हे सांकेतिक भाषेत विदुरानं धृतराष्ट्राला सांगितलं, धर्मराजाला. आणि हे सांगितल्यामुळं आणि तो दुर्योधनाचा माणूस साईडला उभा आहे, पण यात त्याला काहीच कळालं नाही. सांकेतिक भाषेत सांगितल्यामुळं त्या माणसाला काहीच कळालं नाही आणि यानं सांकेतिक भाषेत सांगितल्यामुळं पांडवांचा जीव वाचला. मुद्दा लक्षात येते तुमच्या? सांकेतिक भाषेमुळं पांडव वाचले. एवढी सांकेतिक भाषा महत्वाची आहे, एवढी उपयोगाची आहे. आणि ही सांकेतिक भाषा, हरिपाठ म्हणजे सांकेतिक भाषा, ते कळत नाही. हरिपाठ जर आपण पूर्ण वाचला तर पूर्ण हरिपाठाच्या प्रत्येक अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी नामस्मरणाचंच वर्णन केलेलं आहे. प्रत्येक अभंगामध्ये बघा तुम्ही नामस्मरणाचंच महत्व सांगितलेलं आहे. असं एवढं मोठं ही नामाची ताकद आहे. तुम्ही म्हणा महाराज तुम्ही एवढं सांगताय नामस्मरण केल्यानं नाम एवढी नामस्मरणाची ताकद आहे, सामर्थ्य आहे, नामस्मरणानं पुण्य किती मिळतं? तर ऐका, की संपूर्ण पृथ्वी संपूर्ण पृथ्वी दान केल्यानंतर जेवढं पुण्य मिळतं तेवढं पुण्य भगवंताचं एकदा नाव घेतल्यानंतर मिळतं. हे काय मी माझ्या पदार्थ सांगत नाही, तुकोबारायांचा पुरावा. समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नये नामा, एवढं नाम श्रेष्ठ आहे. म्हणून कोणी न करावा आळस, म्हणा रात्रंदिवस राम राम, तुकोबाराय म्हणतात. आळस करू नका, प्रत्येक क्षणाला वेळ घालू नका. काळ सारावा चिंतन किंवा काळ जाऊ नये वाया, चिंतू विठोबाच्या पाया. एक क्षण सुद्धा आपला नामस्मरणाशिवाय गेला नसला पाहिजे. मग एवढं नामस्मरणाचं पुण्य आहे, बरोबर आहे, पण सहजासहजी भगवंताचं नाव आपल्या मुखामध्ये येत, हे भगवंत सांगतात, जयांचे वाचे पुरा भोजे नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्त्री ओळगी जी एक वेळ यावया. तुमच्या मुखामध्ये भगवंताचं एकदा नाव येण्याकरता भगवंत म्हणतात की मागच्या हजारो जन्म माझी सेवा करावी लागते, मग कुठं माझं एकदा नाव तुमच्या मुखामध्ये येतं. एवढं नाव घेणं अवघड आहे. मग आपल्या मुखामध्ये जर भगवंताचं नाव येत असेल तर आपण खरंच भाग्यवान आहोत. आपली मागची काहीतरी पुण्य आहे म्हणून भगवंताचं नाव आपल्याकडून होतंय, भजन आपल्याकडून होतंय, आपण पारायणमध्ये आपण येतोय, भगवंताची कीर्तन प्रवचन आपण ऐकतोय, हे कुठेतरी पुण्य आपलं असल्यामुळेच. इतकं भगवंताचं नाव श्रेष्ठ आहे, पवित्र आहे. आणि म्हणून मनुष्य योनी प्राप्त झालेल्या प्रत्येक माणसाने जर भगवंताचं भजन केलं तर त्या जीवाचे मागील अनंत जन्मातील पापात्मक कर्म जे आहे ते नष्ट होतात. असे अलौकिक सामर्थ्य असलेल्या भगवंताच्या नामचिंतनाने या कलियुगातील सर्व प्राणीमात्रांचा उद्धार होतो. असा एकूण या श्लोकाचा आणि ओवीचा अर्थ मी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे आपल्यासमोर प्रतिपादन केलेला आहे. इथून पुढची जी काही सेवा राहिलेली आहे सद्गुरूंच्या कृपाआशीर्वादाने, तुम्हा सर्वांच्या कृपाआशीर्वादाने, ज्ञानोबा तुकोबारायांच्या कृपेने, दास गोपाळकृष्ण स्वामींच्या कृपेने मी करण्याचा प्रयत्न करतो की सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रताः नमसन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. या श्लोकाच्या माध्यमातून भगवंताने आपल्याला उपासना करण्याचे प्रमुख पाच प्रकार सांगितलेले की कोणत्या उपासना आपण करू शकतो. त्यातली पहिली उपासना आहे ती म्हणजे सततम. आता सतत याचा अर्थ सातत्याने म्हणजे अखंड. आता अखंड नामचिंतन करणं म्हणजे अशी चुकीच्या कल्पना आपण करायची नाही की आपण आपलं कामधंदा, नोकरी, व्यवसाय हे सगळं टाकून द्यायचं आणि कुठेतरी एकांतात जाऊन भजन करीत बसायचं, याचं नाव सतत नाही. तर आपण आपली क्रिया करत राहायची, कारण आपण संसारिक आहोत. संसार काय टाकता येत नाही, संसाराचा त्याग करता येत नाही. संसारामध्ये जन्माला आलो तर संसार हा, आता संसारावरती मी बोलावं आणि तुम्ही ऐकावं ही चुकीची गोष्ट आहे. कारण माणसाला ज्या गोष्टीतला अनुभव आहे तीच गोष्ट बोलली पाहिजे.
पण एक सांगून जातो की संसार आणि परमार्थ यात काय फरक आहे हे सांगून जातो. की संसार हा माणसाला वेगळा काही करावा लागत नाही, संसार हा आपोआप होत असतो. बघा तुम्ही लग्न झालं की त्याला काय सांगावं लागत नाही, आपोआप पळतंय ते. म्हणजे संसार हा आपोआप होत असतो, पण परमार्थ हा जाणीवपूर्वक करावा लागतो. परमार्थ हा डोळसपणाने करावा लागतो. परमार्थामध्ये आपण काहीतरी ठरवून आलं पाहिजे. परमार्थ आपण करत असताना आपण काहीतरी ठरवलं पाहिजे की मला परमार्थात येऊन काय करायचंय. मी याच्या आधी पकवाज वाजवत होतो, ठरवलं बाबा कुठेतरी प्रवचन करूया, प्रवचन करतोय. म्हणजे काहीतरी ठरवल्याशिवाय होत नाही, अभ्यास केल्याशिवाय, व्यासंग वाढवल्याशिवाय होत नाही. मग परमार्थात येत असताना आपण काय केलं पाहिजे, आपण काय प्रगती केली पाहिजे, याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. तुकोबाराय सुद्धा काहीतरी ठरवून परमार्थात आले होते. तुकोबारायांनी आधीच ठरवलं होतं की मी मृत्यूला जिंकीन, ज्या भगवंतानी मला जन्माला घातलेला आहे त्याला बोलवून पुढे उभा करीन आणि त्याची जन्म मरणाची लबाडी त्याच्याच गळ्यात घालून मी माझ्या भक्तीच्या बळावरती सदैव वैकुंठाला जाईन, हे तुकोबारायांनी आधी ठरवलं होतं. आणि तुकोबाराय अवघ्या बेचाळीसाव्या वर्षी वैकुंठाला गेले सुद्धा. तुकोबारायांचा परमार्थ सफल झाला. म्हणजे मी का सांगतोय, ठरवून आपण परमार्थ केला पाहिजे की मला परमार्थात येऊन काय करायचं, काय केलं पाहिजे. मग आपला विषय काय चालू होता की संसार आपण टाकता येत नाही, संसाराचा त्याग करता येत नाही. मग संसार करत करत भगवंताचं नामचिंतन करायचं कसं, भगवंताचं भजन करायचं कसं? तर माणसाला जीवन जगण्याकरता तीन गोष्टी महत्वाच्या, कोणत्या? अन्न, वस्त्र आणि निवारा. या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. पण याच्याही पेक्षा एक अत्यंतिक महत्वाची गोष्ट आहे, तिचं नाव आहे श्वास. श्वास जर नसेल तर माणूस जिवंत राहू शकत नाही. मग एवढा अत्यंतिक महत्वाचा असताना सुद्धा श्वास घेण्यासाठी आपल्याला एकही मिनिट आपण खर्च करत, कोण म्हणतं का बाबा दिवसभर मी काम करून थकलोय, श्वास घ्यायला वेळ मिळाला नाही, आता जरा दिवस तासभर श्वास घेत बसतो, असं कोण म्हणतंय का? नाही. कारण श्वास घेणं हा शरीराचा स्वभाव आहे, तो शरीराचा धर्म आहे, आपोआप होणारी क्रिया आहे. तुम्ही झोपलेला असा, काहीतरी खात असा, पित असा, चालत असा, बोलत असा, काही करा, पण श्वास मात्र निरंतर चालू असतो. तसं तुम्ही कोणतंही काम करा, धंदा करा, व्यवसाय करा, नोकरी करा, पण ते करत असताना आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताचं सतत नामस्मरण चालू असलं पाहिजे. कसं कामामध्ये काम, काही म्हणा राम नाम, याला काय म्हणायचं? सतत नामचिंतन करणे. आता याच्यासाठी एक महाभारतातला दृष्टांत आहे अर्जुनाचा.
की एकदा म्हणजे आपण नामचिंतन करतोय, सतत नामचिंतन करतोय, पण आपण जागे आहे तोपर्यंत नाम नामस्मरण करू शकतो. आपण झोपी गेल्यानंतर आपल्याकडून नामस्मरण होईल की नाही सांगता येत नाही. पण जे भगवंताचे आवडते भक्त असतात, जे संत असतात, जे साधक असतात, ते मात्र सतत नामचिंतन करत असतात. याच्याकरता एक उदाहरण सांगतो की एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि उद्धव.